नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय आजपासून लागू. 1 एप्रिल मंगळवार. काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील.
तर बघा, नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीसह अनेक नियम बदलणार आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर होऊ शकतो.
तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया.
1 एप्रिल 2025 पासून banking, LPG gas cylinder, GST, आयकर आणि डिजिटल पेमेंट अशा अनेक क्षेत्रांमध्ये बदल लागू केले जातील, ज्याचा परिणाम प्रत्येक सामान्य नागरिक आणि व्यावसायिकांच्या खिशावर होईल. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. नव्या आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या किमतीत घट झाली आहे. तेल विपणन कंपन्यांनी व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या किमतीत 41 रुपयांनी कमी केल्या आहेत. आजपासून नवे दर लागू करण्यात आले आहेत. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. ANI या वृत्तसंस्थेने याबाबतचे वृत्त दिले आहे. 19 किलो वजनाच्या व्यावसायिक गॅस सिलेंडर मुंबईमध्ये 1713.50 रुपयांना मिळणार आहे.
तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. समृद्धी महामार्गावरील प्रवास 1 एप्रिलपासून महागणार आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना आता 19% अधिक टोल द्यावा लागणार आहे. त्यामुळे प्रवाशांच्या खिशाला 1 एप्रिलपासून चाट बसणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 1 एप्रिलपासून संसर्ग, मधुमेह, हृदयरोग यासारख्या आजारांवर उपचार करण्यासाठी लिहून दिली जाणारी 900हून अधिक आवश्यक औषधे महागणार आहेत. या औषधांच्या किमती 1.74% वाढतील. सर्व आवश्यक औषधांच्या किमती सरकारच्या राष्ट्रीय औषध किंमत प्राधिकरण द्वारे निश्चित केल्या जातात. मागील वर्षीच्या घाऊक किमतीत निर्देशांकनुसार दरवर्षी किमती बदलल्या जातात.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारत सरकार नवीन आर्थिक वर्षात GSTच्या नियमांमध्ये मोठा बदल करणार आहे. या अंतर्गत 1 एप्रिल 2025 पासून इनपुट सर्व्हिस डिस्ट्रीब्युटर प्रणाली लागू केली जाणार आहे. या बदलाचा उद्देश राज्यांमध्ये कर महसुलाचे न्याय वितरण सुनिश्चित करणे आहे. हा बदल GST प्रणाली अधिक सुव्यवस्थित करण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल आहे. ISD प्रणाली केवळ राज्यांमध्ये कर महसूल वितरित करणार नाही, तर व्यावसायिकांना त्यांच्या करदेणग्या चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करण्यास मदत देखील करेल.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. National payments corporation of India 1 April 2025 पासून निष्क्रिय किंवा दीर्घकाळ बंद असलेले मोबाईल नंबर निष्क्रिय करणार आहे. तुमच्या बँक खात्याशी जुन्या किंवा बंद नंबर लिंक असेल तर तुम्ही 1 एप्रिल 2025 नंतर तुम्हाला त्या नंबरवर UPIचा वापर करता येणार नाही. तुमचे बँक खाते जुन्या किंवा निष्क्रिय मोबाईल नंबरशी जोडलेले असेल तर तुम्हाला बँकिंग आणि UPI सेवांमध्ये व्यत्यय येऊ शकतो.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 1 एप्रिलपासून अनेक बँका बचत खाते आणि एफडीवरील व्याजदर बदलणार आहेत. SBI bank, HDFC bank, Indian bank, Punjab and Sind bank आणि IDBI bank यासारख्या अनेक बँकांनी त्यांच्या एफडी आणि विशेष एफडीवरील व्याजदर बदलले आहेत. बँकेच्या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही 1 एप्रिलपासून होणारे नवीन व्याजदर तपासू शकता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. जर तुमचा पॅन आधार लिंक केलेला नसेल तर तुम्हाला 1 एप्रिलपासून स्टॉकवर लाभांश मिळणार नाही. यासोबतच भांडवली नफ्यावरील TDS कपात देखील वाढेल आणि तुम्हाला फॉर्म 26ASमध्ये कोणतेही क्रेडिट मिळणार नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. म्युच्युअल फंड आणि डीमॅट खाती उघडण्याचे नियम अधिक कडक केले आहेत. नवीन नियमानुसार सर्व गुंतवणूकदारांना त्यांचे KYC आणि नॉमिनी तपशील पुन्हा अपडेट करणे आवश्यक आहे. जर तुम्ही असे केले नाही तर तुमचे डीमॅट खाते गोठवले जाऊ शकते. तथापि तुम्ही गोठवलेले खाते पुन्हा सक्रिय करू शकता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. 1 एप्रिलपासून जर तुम्ही तुमच्या बचत खात्यात किमान शिल्लक ठेवली नाही तर बँका तुमच्यावर दंड आकारू शकतात. वेगवेगळ्या बँकांसाठी किमान शिल्लक मर्यादा वेगवेगळी असू शकते. त्यामुळे दंड टाळण्यासाठी तुमच्या बँकेचे धोरणे समजून घेणे महत्त्वाचे आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2025-26च्या अर्थसंकल्पात मध्यमवर्गीयांना प्राप्तिकरात मोठी सवलत दिली होती. 1 एप्रिल 2025पासून वार्षिक 12 लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त असेल. परंतु ही सवलत फक्त त्या कर्मचाऱ्यांनाच मिळेल जे नवीन कर व्यवस्था निवडतील. कर निर्धारण वर्ष 2025-26 अधिकृतपणे 1 एप्रिलपासून होईल. याचा अर्थ असा की आतापासून नवीन कर प्रणाली डिफॉल्ट असेल. जर करदात्याला 80C चा लाभ घेण्यासाठी जुन्या कर प्रणाली अंतर्गत कर भरायचा असेल तर त्याला हा पर्याय स्वतंत्रपणे निवडावा लागेल.